मंडळी नमस्कार नमस्कार. खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. ही सांगायची काय वेळ येते, कारण दर दिवशी या जगामध्ये बऱ्याच गोष्टींची गर्दी वाढत चाललेली आहे. अर्थात सांगायचं झालं तर उदाहरण खिलार प्रेमींची, खिलार पालकांची, मीडियाची, फोटोची, व्हिडिओची, या सर्वांच्या गर्दीतून आपल्याला काय पाहिजे आणि आपल्याला काय टिकवायचं आहे किंवा आपला आयुष्यातला अंतर, आपल्या आयुष्यातला वेळ, आपल्या आयुष्यातलं कष्ट, आपल्या आयुष्यातले पैसे नेमकं कशाला वापरायचं आहे या गोष्टीचा आत्मविश्वास लागण्यासाठी एक गुरु असावा आणि तो गुरु आयुष्यभर सगळ्या गोष्टीसाठी त्यातलं पूर्ण ज्ञान मिळवण्यासाठी जो अहोरात्र प्रयत्न केलेला असतो असा एखादा व्यक्ती गुरु करून घ्यावा लागतो. आणि गुरु का असावा मी नेहमी सांगत असतो, तर यासाठी की आपला आत्मविश्वास वाढण्यासाठी आणि मी केलेलं योग्य आहे का नाही हे स्वतःची शहानिशा झाली पाहिजे. कारण जग हसायलाही बसलंय आणि जग चिडवायलाही बसले, जग नावं ठेवायलाही बसले. त्यामुळे जगाचा किंवा इतरांचा विचार न करता आज खिलार गाय नेमकी मी कशासाठी घेतोय, काय घेतोय आणि खिलार गाय म्हणजे काय हे समजलं पाहिजे. जरी कोणाला समजलं नसेल तर साध्या सोप्या शब्दात मी सांगतोय सुरुवातीला, खिलार गाय म्हणजे आपलं आयुष्य 4 दिवस वाढवून घेणं, आपल्या पुढच्या पिढीचं 4 दिवस वाढवणं आणि आपल्याला जन्म दिलेल्या पिढीचं 4 दिवस वाढवणं. अर्थात जे आरोग्य म्हणतो आपण ते आरोग्य भरपूर पगारदार, भरपूर पैसेवान, भरपूर व्यावसायिक हे उतरत्या वयाला लागल्यानंतर आपला गोळा झालेला पैसा हा डॉक्टरला आणि दवाखान्याला देतात आणि मेडिकलला देतात, अफाट पैसा देतात. तर तोच पैसा भरपूर प्रमाणात हा त्या ठिकाणी जाऊ नये, तर तोच पैसा आपल्या अंगणात, आपल्या दारात, आपल्या आरोग्याला कसा वापरता यावा याचं एक उत्तम उदाहरण आहे एक अतिशय सुंदर जातीवंत गायी घेणे. म्हणजे आज स्वतःचा आत्मविश्वास वाढला हे सिद्ध आपण स्वतः करून या जगापुढे दाखवायचं आहे. तर बोलायला गेलं तर भरपूर बोलू शकतो, मात्र बोलायला कुठंतरी लिमिट असावं. तर म्हटलं की ताक ओळखणारी माणसं असावीत आणि जर संपूर्ण सांगत गेलो, भरपूर सांगत गेलो तरी गोंधळ वाढवणारी लोकं आहेत. म्हणून जेवढं सांगितलं मी पहिल्या पॅरेग्राफमध्ये त्या रेडीला तिकडं बांधा. मी ह्या पॅरेग्राफमध्ये जेवढं सांगितले ते पॅरेग्राफ, तो पॅरेग्राफ खूप महत्त्वाचा आहे, खूप भरपूर शिकण्यासारखा आहे, भरपूर अनुभव घेण्यासारखा आहे. तर मंडळी, प्रत्येकाला वाटत असतं की माणसं आल्यानंतर त्यांचा फोटो, त्यांचा व्हिडिओ, त्यांचा सत्कार हे जगापुढं का मांडत असतात.
तर तुम्हाला बारकाईनं विचार केल्यावर किंवा बारकाईनं अभ्यास केल्यावर किंवा समोरची माणसं काय म्हणतात किंवा मी कोणत्या प्रकारचा प्रश्न त्यांना विचारतो, त्यानंतर त्यांची उत्तरं खूप महत्त्वाची असतात. कारण त्यांना जे अवगत झालेलं असतं पहिल्या वेळेला, प्रथम वेळेला जे अवगत झालेलं असतं ते ते इथं मांडत असतात. आणि ज्याला अवगतच होत नाही, ज्याला खिलारवर प्रेमच होत नाही, ज्याला खिलारच माहीत नाही, ज्याला आईबापच माहीत नाहीत, ज्याला पुढची पिढीसुद्धा माहीत नाही, ज्याला स्वतःच्या आरोग्याची काळजी नाही, त्या व्यक्तीला खिलार हा कधीच माहीत होणार नाही आणि तो घडाघडा किंवा निर्मळ मनानं प्रथम भेटीला व्यक्त होणार नाही. आणि मी ज्या माणसांची मुलाखत घेतो, ज्या व्यक्तिमत्वाला जगासमोर मांडतो, अशा व्यक्तिमत्वामध्ये कोणता तरी खिलार संगोपन वाढीसाठी एखादा गुण मला दिसून आलेला असतो आणि तो गुण मी जगापुढं सादर करण्यासाठी, मांडण्यासाठी, तुम्हाला व्यक्त होण्यासाठी ह्या गोष्टी मी घडवत असतो. तर आज जे खिलार प्रेमी आलेत, खिलार प्रेमी, खिलार पालक म्हणू आपण, तर आज मी त्यांची ओळख करून घेतोय, ओळख तुम्हाला दाखवतोय आणि शेवटी त्यांना जे अवगत झाले आपण तेवढंच व्यक्त करून घेणार आहोत. नमस्कार. आपला परिचय सांगाल पूर्ण?
मी प्रमोद हिंदराव ठोंबरे, मी ड्रायव्हर आहे.
आता सध्या काय करता, कुठं असता?
मुंबईला असतो.
मुंबईला असता. तर मंडळी, हे मुंबईवरून आलेले आहेत, लक्षात ठेवा. खिलार पालक, खिलार प्रेमी दोन्हीही गुणधर्म असलेले व्यक्तिमत्व आहे. खिलार प्रेमी आणि खिलार पालक याच्यामध्ये बराच फरक आहे, लक्षात ठेवा. हा फरक मी एक दिवशी व्यवस्थित तुम्हाला सर्वांना सांगेल. तर प्रमोद भाऊ, मुंबईवरून आज इकडं येणं कसं केलं किंवा ह्या भागाची ओळख कधी झाली होती?
अशी तर भरपूर दिवस तुमचे व्हिडिओ तर बघतच होतो आणि इच्छा तर भेटायची तर होतीच भरपूर दिवस झाले की मग आज भेटू, उद्या भेटू, आज भेटू, उद्या भेटू, अशी वड लागली. नाही म्हणलं आता कसं पण होऊन जाऊन भेटून यावं. का तर आपण एक गाय घेतली तुमच्याकडे.
का वाटायचं भेटावंस किंवा चॅनल कधीपासून बघताय?
चॅनल तर भरपूर दिवस झालं बघतोय आपण, असं तर सांगता येणार नाही काही तर, कारण ते व्हिडिओ कधीचे आहेत काय ते आपल्याला एवढं पण माहिती नाही.
बरं.
दुसरी गोष्ट म्हणलं तर का भेटायचं म्हणलं तर आपल्याला कसे आवड निर्माण झाली या गायींची.
बरं.
आणि पहिली तरी इच्छा तर होतीच आपली की आपल्या दारात एक गाय असावी.
ती आवड आणि इच्छा ही कशी निर्माण झाली, कधीपासून निर्माण झाली?
हे तर पूर्वीपासूनच आहे आपल्याकडे, म्हणजे आजोबा होते त्या टायमापासून पण होते, वडील आहेत त्यांच्या तेव्हापासून पण आहे.
बरं.
आता जनावर नसल्यामुळं घरात कसं वाटतं की म्हणजे असा वेगवेगळं वाटतं घरात जनावर नसल्यावर.
तर त्याच्यामुळं आपल्याला कसं आहे की इच्छा झाली की नाही, पहिले होतं तसंच दिवस आत्ता पण आलं पाहिजे.
म्हणजे पहिल्या दिवसासारखा आता दिवस पाहिजे.
पाहिजे.
का पाहिजे?
जी पहिली जी गोष्ट होती ती आत्ता नाही ना लोकांकडे. पहिली माणसं जी होती आरोग्य चांगलं होतं त्यांचं पहिले, पूर्वी लोकांना. मग तसं आपल्याला जर असलं तर काय हरकत आहे.
आणि ते पूर्वी आरोग्य चांगलं का असायचं किंवा कशावर अवलंबून होतं ते आरोग्य?
त्यावेळेस आपल्याला घरच्या गाई असायच्या, बैल असायची, म्हशी असायच्या पूर्वी. आता हल्लीच्या काळामध्ये हे जसं दुष्काळ पडल्यापासून ते जे जनावर कमी झाले ते हळूहळू नष्टच होत गेले. आणि माणसाला एक म्हणलं तर म्हणजे इच्छाच नको त्याच्याकडे जायची.
जनावर का नष्ट होत गेली?
जनावर नष्ट होत गेली त्याचं कारण असं आहे की लोकांना ना म्हणजे चाऱ्याची अडचण असणार किंवा सांभाळण्याची अडचण असणार काही गोष्टी. परत काही गोष्टी की फायदा नसतो लोकांना, त्या गोष्टीतनं निर्माण होत गेले की बाबा नाही असं नको आपल्याला पाळायला.
आणि आजकालची तरुण पिढी किंवा आजकालची माणसं ही कमी वेळेत कमी कष्टात एक बसून पैसा भेटला पाहिजे.
हो, ते तर आहेच की. मी आज बसून मला आज मी समजा विचार केला तर लोकांना असं वाटतं की आईला मी बसून 1000 रुपये घेऊ शकतो. मग तिथं मेहनत केली तर मला फक्त 500 रुपयेच मिळते तिथं. मग मी बसून पैसे घेतलेलं काय वाईट आहे, हा विचार करतोय ना.
म्हणजे आळशी होत चालला.
मेहनत नको, मेहनत नको, तिथपर्यंत पोचायलाच नको त्या गोष्टीपासून. त्याच्यामुळं आळस माणसाला
म्हणजे आळशीपणाचं प्रमाण वाढत चाललं. त्यामुळं ज्या कष्टाच्या मार्गातून ज्या सोन्यासारख्या गोष्टी उत्पन्न होत होत्या, निर्माण होत होत्या, तर त्या गोष्टी लोप पावत चालल्या.
ती नाही होत ना, नाही होत त्या. लो होत चालल्या म्हणजे आता कारण काय आहे त्याचं लोकांना की म्हणजे ते त्यांची मानसिकता तशीच झाली एक प्रकारे की लो म्हणजे त्यांना ते नाहीच करायचं. एखाद्याला कुठल्या एखाद्याला म्हणलं बाबा हे बाबा ते असं नाही असं करा, तर त्याला ते नाही पटत ना.
आता मुंबईला कधी बसून आहे तुम्ही?
मुंबईला आमचं जसं म्हणायला गेलं तरी म्हणजे येऊन जाऊन आहे असतं.
हं.
तर जवळ वयाच्या 12-13पासून ते लहानपण तिकडंच गेलं.
बर.
नंतर 4-6 वर्ष इकडं गावाकडे गेलं. त्या पिरियडमधनं परत मुंबईकडे गेलो नोकरीच्या ह्याच्या हिशोबाने.
आता एवढ्या गर्दीत राहून, एवढ्या सिटीत राहून, कारण पैसा कमवायचा झालं तर आजकाल मुंबई आठवते, अशा ठिकाणी असून सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टीचा प्रकाश पडायचं कारण काय नेमकं? म्हणजे कोण व्यक्ती कारणीभूत आहे का व्हिडिओ कारणीभूत आहे का एखादा फोटो कारणीभूत आहे?
तसं म्हणायला गेलं तर व्हिडिओमध्ये आपण जी बघितलेली होती वस्तू ती माणसाला आकर्षण करणार आहे. आलं का लक्षात?
बर.
व्हिडिओमध्ये आपण जी वस्तू बघितल्या म्हणून माणसाला वाटतं की अरे नाही, अशी आपल्या पण दारात असावी एखादी वस्तू.
हम्म, हम्म.
अशी ओढ लागत गेली.
लागत गेले म्हणजे एक व्हिडिओचा परिणाम झालाच.
व्हिडिओचा परिणाम.
बर. मग आज तुम्ही मुंबईवरून थेट ह्या तांडोर गावात, मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्ह्यात, मग जवळपास तुम्ही एक 350-400 किलोमीटर आलात.
हो, 400 किलोमीटर.
बरोबर. 350-400 किलोमीटर ह्या गोष्टीसाठी तुम्ही इथपर्यंत आलात, तर या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला काय अडचणी आल्या नाहीत का, किंवा बाबा विरोध झाला नाही का?
भरपूर विरोध गोष्टी आहेत त्या करणाऱ्या.
बर.
पण काय करायचं, मनाला राहवत नाही ना अशा की नाही जाऊन भेटून आलंच पाहिजे. ओढ लागलेली आहे माणसाला.
म्हणजे घरच्या व्यक्तीने म्हणा किंवा समाजातल्या एखाद्या मित्रांनी म्हणा, कधी विरोधाभास केला नाही का, बाबा तुम्ही या गोष्टीत का पडताय, जग एकीकडे चाललंय पैसे कमवलं, तुम्ही या खिलारकडे का लागलाय बाबा?
तशी तर विरोध भरपूर गोष्टी आहेत त्या.
बर. मग तुमचं मन खचलं नाही का की बाबा खरंच ते विरोध करतायत तर मी का जाऊ?
विरोध म्हणलं तर भरपूर जण करते ते विरोध आपल्याला की नाही बाबा ह्याच्यानं काय फायदा नाही, सांगणारे सांगते ते.
बर.
फायद्यासाठी करायची नसते ना गोष्ट कुठली. आपली जी ही संस्कृती आहे ते आपण स्वतः जपली पाहिजे ना. फायद्याचा जर विचार करत बसलं तर मग प्रत्येकाकडे फायद्याचे सगळेच फायदे करत बसणार मग.
मग संस्कृती जपता येणार नाही.
संस्कृती जपता येत नाही ना.
म्हणजे जे आपल्या मनाला वाटलं, म्हणजे अर्थात हा खिलारचाच विषय, तर त्यात प्रवेश करतोय तर एक संस्कृती जपली जाते.
हो,
जर खिलार गाय आपण दारात नाही घेतली तर ती संस्कृती जपण्याचा कोणताही मुद्दा येत नाही.
नाहीच येत. अहो, गायच घेतली नाही तर ती संस्कृती जपण्याचा काय विषयच येत नाही ना याच्यामध्ये.
तर आता तुम्ही मुंबईवरून गाई घ्यायचा निर्णय घेतला किंवा तुम्ही खिलार पालक होणार आहे, तुम्ही खिलार संगोपन करणार आहे, तर एक थोडक्यात सांगू शकाल की तुम्हाला काय माहीत झालं की ते खिलारचा वापर आपण कसा करून घेऊ शकतो किंवा कसा करून घ्यायचा आहे तुम्हाला?
त्याचा वापर म्हणलं तर आपल्याकडे शेती पण आहे.
पहिली गोष्ट.
हो, पहिली गोष्ट शेती पण आहे. शेण, गौमूत्र आपल्या शेतीचा वापर होणार त्याचा. त्याच्यापासून जे आपल्याला जी वासरं तयार होणार किंवा गाय तयार होणार त्याचाही आपल्याला शेतीसाठीच उपयोग होणार. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या दुधाचा पण आपल्या लहान मुलांनाच घरगुतीच होणार, बाहेर जाण्याची गरजच नाही ना.
समाजात आता वरखत वापरलं जातं, मग ते खत वापरून तुम्हाला शेती करावीच वाटत नाही का?
त्या खतात आणि ह्या खतात फरक आहे ना, लय लय फरक. पूर्वी जे आमच्या जे आजोबा पणजोबा वापरायचे हे शेणखतच वापरायचे. असं तुमचं विकतचं शेण हे वापरतच नव्हते कधी.
वरखत
वरखत कधीच वापरलं नाही त्यांच्या हा ह्यात, म्हणजे त्यांचं आयुष्य गेलं शेती करून, आणि त्यांनी आज तागायत म्हणजे वरखत कधीच वापरलेलं नाही, शेणखतच वापरायचे.
शेणखत. पण तसं तुमच्या आयुष्यात गावाकडं म्हणा, मुंबईत म्हणा किंवा मोबाईलमधून संपर्कात म्हणा, असा जुना व्यक्ती आहे का कोण की जेणेकरून बाबा त्याच्याकडून तुम्हाला सल्ला भेटेल, मार्गदर्शन भेटेल किंवा कुठेतरी आपलं चुकलंय ते योग्य आहे का?
हो, मिळणार की.
हां. ए बाळा तिकडे जा, माझं काम चालू आहे, जा तिकडे जरा बाळा. हा मग त्याला बघतो माझं मी, जा परत जा. हो जा, मी बघतोय काम चालू आहे, इकडे येऊ नको. नाही, तसा कोणी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे का जुना जाणता? कारण या गोष्टीमध्ये वेळोवेळी सांगणारा, चुकल्यानंतर वेळोवेळी सांगणारा. ए बाळा त्याला रडवू नको. ए कोण आहे का नाही घरात? जावा तिकडं.
असा व्यक्ती आहे आपल्याकडे,
हां
ते वडीलच आहेत जाणते.
बरं बरं.
कारण प्रत्येक कुठल्या क्षेत्रात त्यांनी म्हणजे त्यांनी त्यांनी तर ते कसं एक प्रकारे म्हणजे आमच्या मोठ्या भावाला पण नाही कधी अशा गोष्टी हे पुढं सरकत. मलाच जास्तीत जास्त कमवणं शेतीचं म्हणा किंवा आणखीन कुठल्या गोष्टी आहेत, हे वडील चांगले.
मग तुम्हाला या क्षेत्रात पडताना वडिलांचा किती टक्के आधार वाटतो?
तसं तर 100% आधार आहे त्यांचा.
बरं.
तर मंडळी, अशी तरुण पिढी दुर्मिळ आहे की वडिलांचा 100% आधार आहे म्हणणारे आणि ज्यांना खरंच एक आत्मविश्वासन वाटते मला वडिलांचा 100% आधार आहे, त्यांनी बिनधास्त खिलार संगोपनाला सुरुवात करायला काही हरकत नाही. आणि जर खिलार संगोपन करताना काही अडचणी आल्या किंवा काही प्रश्न उद्भवले समजा, तर तुम्ही बिनधास्त खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओ बघू शकता, संपर्क करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या गोष्टीबद्दल, ज्या मुद्द्याबद्दल प्रश्न निर्माण झाला आहे तर त्या गोष्टीसमोर, त्या वेळेसमोर, त्या मुद्द्यासमोर येऊन तुम्ही तुमची शंका निरसन करू शकता. एवढी खिलार शेतकरी शान परिवारकडून सर्वांना माझी विनंती. मी प्रत्येकाला मदत करू शकतो. कधी सरळ पद्धतीने, जसं तुम्ही मुंबईवरून आज इथं आलात, आज याचं कारण की आज तुम्ही बऱ्याच दिवसापासून ठरवलं होतं, व्हिडिओ बघत होतो किंवा भेटायचं होतं, तर काय वाटलं तुम्हाला आजचा दिवस भेटल्यानंतर किंवा आज सरळ पद्धतीनं आल्यानंतर?
आजचा म्हणजे असा दिवस आहे की आनंदाचा दिवस
काय अनुभवायला काय काय भेटलं?
आणि वातावरण सुंदर तिथलं.
बर
गाई छान आहेत बघितल्यावर, तिकडच्या गाई.
बर
असलं वातावरण मिळत नाही बघायला.
बर. गाई बघितल्या, गाईच्या सोबत काय नॉलेज, माहिती, चर्चा काय झाली का इथं आल्यावर?
नॉलेज तर पहिले थोडंफार होतं आपल्याला गाई.
बर. हां,
बाकीची चर्चा तर झाली थोडीफार की बाबा वडिलांनी तुमच्या वडिलांचा अनुभव सांगितला आम्हाला.
सांगितलं. काय वाटलं?
तो अनुभव माहिती घेण्यासारखा आहे.
हाय, याच्या अगोदर कधी असाच?
जेणेकरून म्हणजे काही लोकांना म्हणजे कसं 50% माहिती आहे, तर अशा माणसांचा जर अनुभव घेतला तर 100% अजून पुढे जाणार तो
हां, तो व्यक्ती घेणारा.
घेणारा व्यक्ती.
आयुष्यात तुमच्या असा कधी व्यक्ती भेटला होता?
हे असे व्यक्ती कोण नाही.
बरं, तुम्ही वडिलांना प्रश्न केले का वडिलांनी स्वतःहून तुम्हाला त्यातल्या गोष्टी सांगितल्या?
नाही, आम्ही वडिलांना पण विचारलं,
बर.
त्यांनी पण सांगितल्या, आम्ही पण त्यांना विचारलं की कसे कुठली काय गोष्ट असली पाहिजे.
हां, समाधानकारक मुद्दे क्लिअर झाले का तुमचे त्यांच्याकडून?
हां,
जरी काही शंका असेल त्यांना तर तुम्ही बिनधास्त विचारू शकता, त्या शंकेस तुम्हाला ते निरसन समोर करून देऊ शकता.
हे त्यांनी एक नंबर मार्गदर्शन केलं.
एवढा आजचा दिवस घालवल्यानंतर असं वाटलं का तुम्ही घडवलेली गोष्ट योग्य आहे
हे योग्य,
किंवा आपण योग्य माणसाकडून घडवली
हो ते खरं आहे.
किंवा योग्य ठिकाणावरून घडवली? हा एक आत्मविश्वास घडवायच्या आधी किती टक्के होता आणि घडवल्यावर किती टक्के आला?
हे 100% आत्मविश्वास.
बरं, गोष्ट घडवायच्या आधी होता का आत्मविश्वास एवढा का? किंवा कोणत्या धर्तीवर तुम्ही घडवली गोष्ट?
एवढं तर नव्हता, एवढं तर नव्हताच म्हणा आत्मविश्वास की होईल नाही होईल.
बर. हां हां हां.
पण ज्यावेळेस आपण समक्ष बसलो ना, बघितली की 100% गाठी.
बर, एक समाधान वाटलं.
समाधान वाटलं.
मग आता तुम्ही काय ठरवलंय एक स्वतःच्या मनाला की बाबा राहिलेलं आयुष्य कशा प्रकारे तुम्हाला घालवायचं, कशा प्रकारे जगायचं आहे? मग आता जी गोष्ट घडवली अशी एकच गोष्ट घ्यायची का अशा असंख्य गोष्टी अजून वाढवायच्या?
तसा तर माझा विषय भरपूर मोठा आहे, पण आपल्या समाधानासाठी एक भरपूर झाली आपल्यासाठी.
बर.
एक जरी दारात असली तर लय भरपूर झाले समाधानासाठी त्या गोष्टी.
बर.
आणि वाढलं पाहिजे या गाई.
आता गाई वाढवणे किंवा त्याला जोपासना करणे, संगोपन करणे, त्यातला अभ्यास घेणे, जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही ना तोपर्यंत ती खोली कळत नाही.
ते खरं.
म्हणजे आज विहिरीची खोली म्हणा किंवा ती पोहण्याची जी कला आहे म्हणा, त्याच्या अंगी किती आहे, त्या गोष्टीला सुरुवात झाल्याशिवाय नाही कळत.
ते खरं.
तसंच खिलारचं आहे. तर सर्वांनी ऐका, बारकाईने लक्ष ठेवा. खिलार आणि विहिरीची खोली किंवा पोहण्याचे एक उदाहरण उत्तम आहे. जोपर्यंत तुम्ही त्यात उडी मारत नाही तोपर्यंत त्या विहिरीची खोलीचा अंदाज येत नाही, पाण्याच्या खोलीचा अंदाज येत नाही किंवा तुमची कॅपॅसिटी किती हातपाय हलवण्याची त्याचा अंदाज येत नाही. मी पोहू शकतो, त्या विहिरीत जायचं आहे, किंवा मी घेऊ शकतो खिलार, मी सांभाळू शकतो, मी सांभाळणार आहे, ते चांगलं असतं. फक्त वरवरती तुम्ही जर अभ्यास करत गेला किंवा वरवरती विचार करत गेला तर ते तसंच पुढे जाणार आहे जोपर्यंत तुम्ही त्याच्यात प्रवेश करत नाही तोपर्यंत.
हो,
बरोबर आहे उदाहरण तुम्हाला दिलेलं.
ते खरं आहे.
बरं, त्यानंतर आता वडिलांच्या सोबत आमची चर्चासत्र केली किंवा तुम्ही जे काय असेल ते गप्पा मारल्या, त्यानंतर तुम्हाला वाटलं का बाबा हे मिळालेलं जे ज्ञान आहे किंवा जे ऐकलेली चर्चा आहे हे कोणत्या विद्यापीठात, कोणत्या पुस्तकात किंवा कोणाला विचारून आपल्याला भेटलं असतं का?
हे नसतं मिळालं, नसतं मिळाले.
नाही नाही, मी विचारतोय म्हणून त्याचं उत्तर देण्यापेक्षा आपल्या मनाला विचारायचं.
नाही नसतं दिलं तर कोणी तर ही खरी गोष्ट आहे. लोक कमी आहेत हो ही ज्ञान देणारे.
ज्ञान देणं. मग इथं आल्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारचा अभ्यास झाला या खिलारचा? त्यांच्या अवयवाचं काय सांगू शकाल तुमच्या शब्दात झालेला अभ्यास?
अवयवाचं म्हणलं तर त्याचे जी नागपुडी, बाहुरा, शिंग, वशीण, बाहुरा, चौक कसा पाहिजे, कंबर कशी पाहिजे, पायाचं फाउंडेशन कसं पाहिजे, शेपूट कसं पाहिजे त्याचा, या सगळ्या गोष्टी. तर केस कशी पाहिजे त्याची, डोळे, तर सगळ्या अवयवाचं त्यांनी म्हणजे असं बारकाव आहे त्याला.
मग ज्या वेळेला वडील तुम्हाला सांगत होते गोष्टी सगळ्या, ते सांगता सांगता तुम्ही अनुभवल्या का सगळ्या बारकाईने?
बारकाईनं अनुभवले.
हां.
कानकावाळी म्हणलं की ते तेवढं बरोबर.
तुम्ही जी आज गोष्ट घडवली, तुम्ही जी गाई घेतली, तर ती मोबाईलमधून कशी वाटली, समोर कशी वाटली,
इथं आल्यावरती मोबाईलमध्ये वेगळं आणि समोर आल्यावर वेगळं.
त्यात काय काय फरक जाणवला? बर, पण वस्तू तर तीच आहे का, खात्री झाली का?
100%.
वेगळं पण कशात वाटलं?
व्हिडिओमध्ये तिला बघितली होती, ती हिथं आल्यावरती ना एकदम म्हणजे क्लिअरच, त्यात फरक वाटला.
थोडं सांगू शकाल की व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टीची शंका वाटली होती किंवा हिथं आल्यावर काय शंका वाटली?
शंका मला वाटली होती की ती मला वाटली म्हणजे तिला काय म्हणतात उंची, उंचीमध्ये वाटली होती शंका की ही व्हिडिओमध्ये लहान वाटते, पण समक्ष आल्यावर बघितलं तर ती मोठी आहे.
बर बर. हा फरक अनुभवला आता. व्हिडिओमध्ये लहान वाटायची
व्हिडिओमध्ये लहान वाटायची,
आणि इथं समोर आल्यावरती
हे मापात आहे,
आपल्याला संगोपन करण्यासारखी योग्य वाटते.
योग्य आहे,
बरं, रूपाच्या बाबतीत,
एक नंबर आहे,
तिच्या शरीराच्या अवयवाच्या बाबतीत,
जागच्या जागेवर सगळं.
बरं, ही गोष्ट तुम्ही डोळ्यांना अगोदर बघून घडवली का ह्या खिलार शेतकरी परिवारच्या कर्तृत्वावर घडवली?
खिल्लार शेतकरी ह्याच्यावरतीच आपण घडवलेलं
म्हणजे याचा अर्थ मंडळी, मोबाईलवरती अगोदर बघितली त्यावेळेला शंका राहतातच. शंका राहून जर एखादी गोष्ट घडवली असेल तर लक्षात ठेवा, खिलार शेतकरी शान परिवारची पोच होते की कर्तृत्व किंवा मुलाखती म्हणा किंवा कामं ही योग्य दिशेने चालू आहे. जर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या सगळ्या व्हिडिओ, फोटो म्हणा, कर्तृत्व जर बघून जरी माणसाची गोष्ट घडवण्याची जर धाडस होत नसेल तर त्या ठिकाणी मी स्वतःला मान्य करतो की मी अजून प्रदर्शित करण्यासाठी कमी पडलेलो आहे. बरं प्रमोद भाऊ, आत्ताच सांगा मला, हे सगळं दिवसभराचं वातावरण झालं, आता मी थोडी चर्चा केली, महत्त्वाची केली, परत ऐकल्यावर तुम्हाला समजेल की मी जे करतोय ते खरंच योग्य आहे का किंवा अयोग्य आहे किंवा त्याच्यामध्ये काय सुधारणा करावी का?
योग्य आहे आणि कॅमेऱ्याची सुधारणा करायला पाहिजे.
नाही, जे वाटतंय ते सांगा. मी कॅमेऱ्याच्या पुढे प्रश्न विचारला म्हणजे जगाच्या समोर प्रश्न विचारला.
नाही हो की
तुम्हाला जे योग्य वाटतंय तो मुद्दा मांडायचा, म्हणजे त्यात मला सुद्धा सुधारणा करता यावी.
होय की.
सडेतोड उघड मनाने सांगायचं की राज, ही गोष्ट तुमच्याकडे अजून वाढ झाली पाहिजे.
वाढ झाली पाहिजे की आता तुमच्या जसे ज्या परिस्थितीनुसार तुम्हाला तर ते म्हणलं तर कॅमेरा पाहिजे तुम्हाला व्यवस्थित.
बर.
त्याच्यानं अजून प्रसार चांगला होणार लोकांना.
होणार.
होणार.
बर.
आणि लोकांची इच्छा पण होणार त्या गोष्टीतून बघून, कारण ते क्लिअर दिसणार सर्व.
बर बर.
काही गोष्टी अशा म्हणजे दिसत नाहीत स्पष्ट.
बर. हां.
ते लोक म्हणणार की मग ते काहीतरी असाच आहे व्हिडिओ.
बरोबर बरोबर. हां.
अशा गोष्टी झाल्या. म्हणजे कॅमेरा आपल्याकडे क्लिअर असला की ते व्यवस्थित सगळं
म्हणजे क्लिअरिटीची कमतरता,
क्लिअरिटी येणार, त्यांना माहिती पण चांगली मिळणार त्यांना.
म्हणजे साधनाच्या बाबतीत बदल घडवायला पाहिजे.
घडवायला पाहिजे.
बरं, दुसरी गोष्ट बोलण्याच्या म्हणा किंवा इतर माहिती देण्याच्या पद्धतीत.
नाही, बोलण्याची टेक्निक ही योग्यच आहे.
बरं.
त्याच्यात काय बदल घडवायची गरज आहे? जसं आहे तसं.
आणि व्हिडिओ ॲज it is म्हणजे मूळ स्वरूपात मी ठेवतो, ती पद्धत कशी आहे?
ते रेकॉर्ड तर पाहिजेच नाही, ठेवलंच पाहिजे.
म्हणजे ॲज it is me original video काढतो, व्हिडिओ काढले तर अपलोड करतो, म्हणजे त्यात एक्स्ट्रा काही म्हणजे काही दिल्यासारखं किंवा वाटतं का, किंवा एक्स्ट्रा काही मला द्यावं असं तुम्हाला वाटतं का, मी त्यात एक्स्ट्रा मिक्स करावं काय?
नाही, नाही, आहे असंच चांगलं आहे.
काय फरक सांगू शकाल प्रमोद भाऊ, जर मी ॲज it is तसंच ठेवलं आणि त्यात जर बदल घडवला तर?
हे रिॲलिटी आहे ना ही. मग ते लोकांना डोळ्यात येणार की बाबा नाही हे फेक आहे सगळं म्हणून. बदल जर घडल तर लोकांना वाटणारच की ही फेक आहे, अशा गोष्टी.
ठीक आहे प्रमोद भाऊ, ही खूप महत्त्वाची चर्चा झाली आणि ही चर्चा बारकाईने परत आपण स्वतः ऐकल्यानंतर समजेल ही तुमच्यासोबत का घडवली. तर तुम्हाला प्रश्न काय विचारला, तर तुम्ही सरळ पद्धतीची भेट न घेता तर तुम्ही स्वतः एक गोष्ट घडवली म्हणून हे प्रश्न तुम्हाला आहेत किंवा परवानगी तुम्हाला आहे किंवा माझ्यातल्या आपल्या चॅनलच्या कामातून कमतरता जी आहे ती तुम्हाला विचारली का, तर तुमची वाटचाल, तुमची धाडसी वेगळ्या प्रकारे मला जाणवली म्हणून हे तुम्हाला आज प्रश्न विचारले.
बरोबर.
तुम्हाला काय बोलायचं असेल, तुम्हाला काय मार्गदर्शन करायचं असेल, काय सल्ला द्यायचा असेल, काय सांगायचं असेल तर तुम्ही 1-2 मिनिटात बोलू शकता.
सल्ला काय आता फक्त काय गौवंश लोकांनी म्हणजे वाढ केलीच पाहिजे, प्रत्येकाच्या घरी पाहिजेच केला रे तरी. लोकांनी थोडंसं जागृतपणानं लक्ष दिलं पाहिजे. हीच प्रत्येकाच्या आजारी दारू असली तर शेतकऱ्याची लक्ष्मी दारात असल्यासारखं.
ठीक आहे प्रमोद भाऊ, तुम्ही इथपर्यंत आलात, मान दिला, सन्मान दिला आणि वेळेवरती पोचलात. मला वाटलं नव्हतं, मी 8-10 दिवस झालं शांत होतो की म्हणलं आता भरपूर कामं गडबडीची लागली असतील, तुमचं येणं काही गॅरंटी वाटत नव्हतं मला. पण अचानक तुमचा फोन आला की मी गावी आलो म्हटल्यानंतर मग त्यावेळेला वाटलं की हा माणूस कुठेतरी कामात असेल म्हणून फोन आलेला नाही.
आणि तुम्ही सरळ पद्धतीची भेट दिली, तुम्ही दिवसभर माझी वाट बघितली, त्याबद्दल क्षमा असावी थोडी की काही कारणास्तव मी बाहेर गेलो, पण तुम्ही दिवसभर वाट बघितली. तर मंडळी, हे ठरवून आले होते किंवा सांगून आले होते, चूक माझीच. मात्र प्रत्येकाला एक विनंती की 1 ते 2 दिवस आधी कल्पना किंवा प्लॅनिंग सांगावं की आम्ही येणार आहेत त्या बाजूला किंवा तुमच्याकडं, किंवा 8275208875 या नंबरला कॉल करून एक संदेश पोच करा, एवढंच माझी विनंती. ठीक आहे प्रमोद भाऊ, तुम्ही वेळ दिली त्याबद्दल मनापासून खिलार शेतकरी परिवार आभारी आहे.